नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्र अभ्यासाची सुरुवात या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू इच्छितात, ज्यांना MPSC, UPSC सारख्या परीक्षा द्यायच्यात आणि भविष्यामध्ये मोठी स्वप्ने पाहायची आहेत, त्याचबरोबर येणाऱ्या कालखंडात जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये बदल होऊ लागले आहेत त्यामध्ये थेरॉटिकल आस्पेक्ट जो येत आहे त्या घटकांचा ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर जे विद्यार्थी राज्यशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा या सर्व बाबी महत्त्वाच्या आहेत. आपण असं पाहतो, राज्यशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा विचार करावा लागतो, राज्यशास्त्राचा अर्थ समजून घेण्यासाठी, राज्यशास्त्राची व्याख्या समजून घेण्यासाठी कोणत्या घटकापर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजेच आपली जी काही आवड आहे ती आवड आपली निर्धारित झाली पाहिजे. विषयाची आवड एकदा आपल्याला लागली की आपण त्या विषयामध्ये प्रगती करतो, हा भाग या ठिकाणी लक्षात घ्यावा. यापूर्वी आपण राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीची माहिती दिलेलीच आहे, परंतु नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे बदल होऊ घातलेले आहेत, ज्या बदलासाठी राज्यशास्त्र विषय हा सध्या सज्ज झालेला आहे, तो कशा पद्धतीनं हाताळावा, त्याचा अभ्यास कशा पद्धतीनं व्हावा, हे प्रत्येक पदवी पातळीच्याच विद्यार्थ्याला नाही तर जे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून अशा पद्धतीचा हा भाग आपण हाती घेतलेला आहे. हा अभ्यास राज्यशास्त्र या घटकाअंतर्गत असणार आहे हे लक्षात असू द्या. म्हणजेच आपल्याला या चॅनलवर कनेक्ट राहावे लागेल, सर्व व्हिडिओ पाहावे लागतील, त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं लागेल, आलेलं बेल आयकॉन प्रेस करावं लागेल, सर्व तुमच्या विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करावे लागतील आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅकसुद्धा नोंद करावं लागेल. म्हणजेच अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मला येता येईल. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्राचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे हे सत्य आहे, परंतु राज्यशास्त्राचा अभ्यास आपल्याला कोणत्या माध्यमातून करायचा, कशा पद्धतीने करायचा, त्याची पद्धतसुद्धा समजायला पाहिजे. राज्यशास्त्राच्या अभ्यासाचं महत्त्वसुद्धा आपल्याला समजायला पाहिजे आणि ते समजून घेण्यासाठीच हा आजचा भाग आहे.
आपण स्पर्धा परीक्षेच्या बाबत भरपूर अशा पद्धतीची माहिती घेतो, त्याच पद्धतीनं राज्यशास्त्राची सुद्धा माहिती तुम्हाला व्हावी याच्यासाठीच आपल्याच मेथडने आपण पुढे जाणार आहोत. त्याच्यासाठी काही आपण मुद्दे दिलेले आहेत आणि हे मुद्दे देत असताना हे मुद्दे तुम्ही लिहून घ्यावेत अशी अपेक्षा असते. त्या मुद्द्यावर तुमच्या पद्धतीने विचार करावा ही सुद्धा अपेक्षा असते. आणि तुम्ही जर विचार करू लागले, राज्यशास्त्राचा अभ्यास करू लागले तर मग आपल्याला पुढे जाण्यासाठी सोपं जातं, हे लक्षात असू द्या. कारण जे विद्यार्थी म्हणजेच आता वेगवेगळ्या शाखांचे विद्यार्थी सुद्धा स्पर्धा परीक्षेसाठी राज्यशास्त्र हा विषय घेत आहेत, असे जे काही विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी तर ही सुरुवात आहेच. परंतु ज्यांना राज्यशास्त्राची आवड आहे, ज्यांना राजकारणात जायचं आहे, राजकारणामध्ये करिअर करायचं आहे किंवा विद्यापीठाची पदवी ही चांगल्यात चांगल्या मार्काने घ्यायची, मेजर विषय हा राज्यशास्त्र घेऊन ज्यांना पुढे जायचं आहे, या सर्वांसाठी ही माहिती उपयुक्त अशा पद्धतीची ठरणार आहे. ही माहिती कशासाठी आहे तर राज्यशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात आणि त्याची पार्श्वभूमी कशा पद्धतीची पुढे नेता येईल या माहितीच्या आधारे आहे. आणि त्याच दृष्टीने आपण पहिला मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे, तो कोणता आहे तर मनुष्य जातीने कसे जगावे हे लक्षात घ्या. मनुष्य जातीने कसे जगावे हे कोण ठरवतंय तर मग या ठिकाणी आपण असं लिहिलंय राज्य आणि शासन. की आपण असं पाहतो की जगाची जी काही आज लोकसंख्या आहे ही वाढतच चाललेली आहे, ही कमी होताना आपल्याला दिसते का? आता या संपूर्ण लोकसंख्येचं नियंत्रण वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या पद्धतीनं होतं. तेथील शासन व्यवस्था, तेथील राजकीय व्यवस्था, तेथील जे काही पारंपरिक ज्या ज्या गोष्टी असतील त्यावर या सर्व बाबी ठरतात. मात्र त्या सर्व लोकांची जगण्याची जी काही रीत आहे ही जगण्याची रीत कोण ठरवतं तर राज्य आणि शासन ठरवतं. म्हणून राज्यशास्त्राच्या सुरुवातीच्याच अभ्यासामध्ये राज्य आणि शासन या दोन शब्दाच्या पासून आपल्या राज्यशास्त्राची अभ्यासाची सुरुवात व्हावी. तीही कोणत्या माध्यमातून तर का व्हावी तर मग तोच मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे, तो म्हणजेच काय तर लोक म्हणजे मनुष्य जातीने कसे जगावे ह्याची नियमावली करण्याचे जे काही अधिकार आधुनिक कालखंडामध्ये राज्य आणि शासनाकडे आहेत फार पूर्वीपासून सुद्धा या सर्व गोष्टी वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या पद्धतीने होत गेल्या. त्याचे पुरावे, त्याचे अवशेष आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने दिसून येतात. मात्र त्यासाठी राज्यशास्त्राचा अभ्यास होणं गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी आपण जी काही चर्चा करत आहोत या चर्चेमध्ये पारंपरिक दृष्टिकोन आणि आधुनिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून राज्यशास्त्राचा अभ्यास पुढे कशा पद्धतीचा न्यायचा हा भाग या ठिकाणी आपल्याला समजायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला राज्यशास्त्राचा अभ्यास करायचा हे आता निश्चित झालेलं आहे आणि हे निश्चित झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचा तो अभ्यास पुढे पुढे न्यायचा आहे. म्हणून व्यक्तीने कशा पद्धतीचे जगावे याचे नियम करण्याचा जो काही अधिकार आहे तो जसा आपण राज्य आणि शासनाला देत असतो, त्यामुळे राज्यशास्त्राचा अभ्यास सखोल पद्धतीने सामाजिक संशोधनाच्या पद्धतीने ज्या पद्धतीने होत जातो तोही महत्त्वाचा भाग ठरतो. म्हणून तो भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हा मुद्दा सुद्धा त्या दृष्टीनेच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे माणसा माणसातील कोणते संबंध असावेत. आता माणसा माणसात कोणते संबंध असावेत? आंतरराष्ट्रीय पातळीवर जसं आपण पाहतो की वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळ्या पद्धतीचे नियम असतात, कायदे कानून असतात आणि त्या माध्यमातून तेथील लोक जगत असतात. परंतु एका देशाला दुसऱ्या देशाबरोबर ज्यावेळेस संबंध ठेवण्याची वेळ येत असते ते कशा पद्धतीचे ठेवावेत ह्याचे निर्बंध तेथील राज्य आणि शासन या दोनच गोष्टीच्या माध्यमातून ठरवलं जातं. आणि म्हणून त्यांचे संबंध कसे असावे, राज्यांतर्गत सुद्धा ज्या ज्या व्यक्ती, जे जे मनुष्य कशा पद्धतीचे राहतात त्यांच्या संदर्भात नियम ठरवण्याचे जे काही अधिकार असतात ते सुद्धा राज्य आणि शासनाकडे असतात. म्हणून राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना, राज्यशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात करत असताना या दृष्टिकोनातून सुद्धा संशोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आधुनिक कालखंडामध्ये निष्कर्ष काढल्याचं आपल्याला दिसून येतं आणि तेच निष्कर्ष आपल्यासाठी महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला पुढे राज्यशास्त्र, राज्यशास्त्राचा अर्थ, व्याख्या यांच्यापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे. म्हणजेच राज्यशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी अशा बाबींच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पुढे जाणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यासाठी, त्याचबरोबर विद्यापीठाच्या परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तिसरा जो काही मुद्दा आहे तो आहे जगात शांतता राहील की युद्धाचे वातावरण राहील, अशांतता राहील, या गोष्टी सुद्धा कोण ठरवतं तर राज्य आणि शासन ठरवतं.
हे आपल्याला लक्षात पाहिजे. आपण असं पाहतो की जगात कोणती परिस्थिती राहील, प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे शासन प्रमुख ज्यावेळेस विराजमान झालेले असतात त्यांच्याकडे निर्णय घेण्याची शक्ती असते आणि ही निर्णय घेण्याची जी काही शक्ती असते त्या निर्णय घेण्याच्या शक्तीमध्ये सुद्धा त्यांचा दृष्टिकोन कशा पद्धतीचा असतो, मग आक्रमक दृष्टिकोन आहे किंवा शांततामय सहजीवनाचा दृष्टिकोन आहे, या दोनही गोष्टी त्या निर्णय घेणाऱ्या लीडरशिपवर डिपेंड्स असतात आणि त्यामुळे जगातमध्ये सुद्धा कशा पद्धतीची शांतता राहील की मग युद्धाचे वातावरण राहील हे सुद्धा राज्य आणि शासनाच्या माध्यमातून ठरवले जाते. उदाहरणार्थ आपण असं पाहतो की जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळे संघर्ष चालू असतात. आता त्या संघर्षाचा जो काही त्रास आहे तो इतर देशांना सुद्धा होत असतो. काही देशांना शांतता हवी असते तर काही देशांना उपद्रव मूल्य त्यांच्याकडे असल्यामुळे ते अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून अशा ज्या काही घटना घडामोडी घडत असतात त्या ठिकाणी आपलं राज्यशास्त्र निश्चित अशा सैद्धांतिक भूमिकेच्या माध्यमातून काही उत्तरे देण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून राज्यशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात करत असताना कोणत्याही विद्यार्थ्यांनी ही बाब सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे दोनही दृष्टिकोन, पारंपरिक दृष्टिकोनातून आणि आधुनिक दृष्टिकोनातून या सर्व बाबींचा विचार राज्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या किंवा सुरुवात करणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावा, म्हणजेच त्याचा अभ्यास सुरळीत होतो, राज्यशास्त्र समजून येण्यासाठी त्याला मदत होते. आता जो काही चौथा मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे आधुनिक कालखंडात अणुशक्तीचा वापर करण्यासाठी कशासाठी करावायचा आहे, शांततेसाठी करावायचा की युद्धासाठी करावायचा आहे. जगात जसजसे संशोधन होत गेलं, संशोधनाअंती वेगवेगळ्या पद्धतीचे शस्त्रास्त्र मानवाच्या हाती लागलेले आहेत आणि हे शस्त्रास्त्र मानवाच्या हाती लागल्याच्या नंतर आपण असं पाहतो की त्यांचा जो काही वापर आहे, अणुशक्ती जी आहे ही दोनही कारणासाठी वापरल्या जाते. कारण या संशोधनापासून त्या शास्त्रज्ञांनीच असं सांगितलेलं आहे की जगामध्ये या शक्तीचा वापर शांततेसाठी करता येतो आणि युद्धासाठी सुद्धा करता येतो. आता हा जो काही निर्णय आहे, हा निर्णय करण्याचा जो काही अधिकार आहे तो कुणाकडे असतो, तर तो कुठल्याही राज्य आणि शासन संस्थेकडे असतो, हे लक्षात घ्या. मग आता ह्याची लीडरशिप करणाऱ्या ज्या कोणी व्यक्ती असतात त्यांची जी काही दृष्टी आहे ती दृष्टी किंवा त्यांचं नेतृत्व ठरवतं की जगामध्ये या सर्व बाबी म्हणजेच अणुशक्तीचा वापर जो आहे तो कशा पद्धतीनं कशासाठी करावयाचा आहे.
त्या ठिकाणी राज्यशास्त्राच्या अभ्यासाचं अध्ययन अधोरेखित होतं, हे लक्षात असू द्या. कारण जे संशोधन आहे त्या ज्या संशोधनाला चालना द्यायची आहे, ज्या संशोधनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये मानवजातीला चांगल्या चांगल्या गोष्टी उपलब्ध करून द्यायच्या असतात, त्या संशोधनाचा वापर कशा पद्धतीचा व्हावा हा साधारणपणे या ठिकाणी भाग लक्षात यायला पाहिजे. आणि आज म्हणजेच आधुनिक कालखंडात हे जे काही संशोधन आहे या माध्यमातून म्हणजे अणुशक्ती जी आहे ह्याचा वापर हा कशा कामासाठी व्हायला पाहिजे ह्याचा विचारसुद्धा लीडरशिपच्या माध्यमातून केला जातो. त्यासाठीच राज्यशास्त्राच्या अध्ययनाचं महत्त्व अधोरेखित होतं, अभ्यास महत्त्वाचा असतो आणि या अभ्यासापण अंती जे काही निर्णय निष्कर्ष आलेले आहेत ते सुद्धा महत्त्वाचे ठरतात. राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या सुरुवातीसाठी किंवा सुरुवात करण्यासाठी हे मुद्दे प्रत्येक अभ्यासकाने लक्षात घेणं अपेक्षित असतं. राजकारणात सुद्धा आपण असं पाहतो की आपण बऱ्याच वेळेस आपले जे काही प्रतिनिधी असतात यांच्याकडं एका पूर्वग्रह दूषित माध्यमातून पाहतो, परंतु असं सुद्धा पाहण्याची गरज नाही. कारण की हे जे आपण लोक निवडून दिलेले असतात बऱ्याच अंशी त्या या सर्व प्रक्रियेच्या माध्यमातून किंवा निर्णयाच्या अंतिम निष्कर्षापर्यंत जाऊन आलेले असतात. त्यांना साधारणपणे भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टीची गुण आणि दोषाची जाणीव असते. म्हणून आपण असं पाहतो कोणत्याही देशाचा नेता हा अशा पद्धतीचाच विचार करत असतो की माझ्या देशाचं जे काही हित आहे, राष्ट्रीय हित आहे, ती सुरक्षित ठेवून आपल्याला प्रोग्रेस कशा पद्धतीची करता येईल हा विचार राज्य आणि शासनाच्या माध्यमातून होत असतो. म्हणजेच राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये आपल्याला या सर्व बाबींच्या माध्यमातून पुढे जाणे आवश्यक असते. ज्यांना हा अभ्यास सुरू करायचा त्यांनी हा विचारसुद्धा करणं आधुनिक कालखंडामध्ये आवश्यक आहे. राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या सुरुवातीसाठी सुद्धा ही बाब महत्त्वाची ठरते. पाचवा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजेच काय, तो पहा, माणसाचे जीवन स्वतंत्र राहील की त्याचे अधिकार दडपले जातील, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. राज्यशास्त्राच्या अभ्यासाची स्वतंत्र सुरुवात जशी आपण एका ऐतिहासिक पार्श्वभूमीच्या माध्यमातून पाहतो त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळेस मनुष्याचे अधिकार दडपले गेलेले आहे त्या ठिकाणी हुकुमशाहीचा कशा पद्धतीचा उदय होत गेला आणि जसजसे लोकांना स्वतंत्र आणि त्यांच्या मर्जीने काम करण्याची अधिकार देऊ चाललेले होते त्या कालखंडात लोकशाही शासन संस्थेचा उदय कशा पद्धतीचा झाला हे आपण ऐतिहासिकदृष्ट्या वेगवेगळ्या पद्धतीनं पाहतो किंवा वेगवेगळ्या दृष्टीने त्याचा अभ्याससुद्धा करतो. आता हा जो काही अभ्यास आहे म्हणजेच कशा पद्धतीने म्हणजे लोकांचे अधिकार दडपायचे की त्यांना स्वातंत्र्य द्यायचं हे कोण ठरवतंय, तर तेथील राज्यव्यवस्थेतील नेतृत्व किंवा शासन प्रमुख. आता सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक देशात वेगवेगळ्या स्वरूपाचे शासन प्रमुख आहेत, ते ठरवतात की लोकांना कशा पद्धतीचं जगू द्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल शासन व्यवस्थेचं स्वरूप किती महत्त्वाचं आहे आणि अशा शासन व्यवस्थेचा अभ्यास आपलं राज्यशास्त्र करतं आणि म्हणून आपल्याला राज्यशास्त्राच्या अध्ययनाच्या सुरुवातीलाच हे घटक महत्त्वाचे ठरतात. राज्यशास्त्राचा अर्थ, व्याख्या ज्या पद्धतीनं घेणार आहोत त्याचं स्वरूप आणि राज्यशास्त्राच्या अंतर्गत असणाऱ्या वेगवेगळ्या बाबींचा जो काही पुढे आपण अभ्यास करणार आहोत त्याच्या अगोदर राज्यशास्त्राच्या अध्ययनाची सुरुवात करण्यापूर्वी या सर्व गोष्टीचा विचार अभ्यासकांनी, विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण हा दृष्टिकोन किंवा या सर्व बाबी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच व्यक्ती ज्यावेळेस स्वतंत्र असतो तो त्याचा चांगल्यात चांगल्या पद्धतीचा विकास करू शकतो. ती परिस्थिती लोकांना द्यायची की नाही हे सुद्धा कोण ठरवतं? राज्य ठरवतं. मग आपण वेगवेगळ्या जे काही हुकुमशाहीमध्ये जे काही अधिकार असतात त्यांचा जो काही अभ्यास आहे तो ज्यावेळेस करतो त्यावेळेस याची तौलनिक पातळीवर आपल्याला तुलना करता येते आणि राज्याबाबतचे जे काही निष्कर्ष आहेत ते सुद्धा लक्षात घेता येतात. म्हणजेच हे ठरवणारा जो भाग आहे, ठरवणारी जी व्यवस्था आहे ती कुठे आहे, तर राज्य आणि शासनाच्या ठिकाणी निहित अशा स्वरूपाची आहे. त्याच्यासाठी हा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून या प्रत्येक मुद्द्यावर आपण सर्वांनी विचार करणे आणि राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या सुरुवातीलाच या बाबी लक्षात घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आजच्या या चर्चेचा जो काही शेवटचा जो काही मुद्दा आपण दिलेला आहे, कारण तुम्हाला राज्यशास्त्राचा अभ्यास आता सुरू करायचा आहे, तो सुरू करत असताना आधुनिक कालखंडामध्ये म्हणजे पूर्वीच्या पातळीवर पारंपरिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून राज्यशास्त्राकडे ज्या पद्धतीने पाहिलं जायचं तो हळूहळू दृष्टिकोन कशा पद्धतीचा बदलत चाललेला आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच राज्यशास्त्राच्या अध्ययनाची सुरुवात करण्यासाठी या बाबीकडे आपण विशेष करून लक्ष द्यायला पाहिजे. हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यावा. शेवटचा जो काही मुद्दा आहे, वैज्ञानिक संशोधनाचा हेतू सुद्धा राज्याद्वारेच ठरवला जातो. जे काही संशोधन आहे जे विज्ञान आज आपल्याला जगामध्ये दिसतं, या विज्ञानामध्ये सुद्धा सर्वात मोठा जो काही रोल असतो तो राज्यप्रमुखाच्या प्रोत्साहनाचा असतो. आणि राज्यप्रमुख ज्यावेळेस अशा वैज्ञानिक संशोधनाला चालना देत असतात त्या त्या देशामध्ये विकासाचा जो काही वेग आहे तो आपोआप पुढे गेल्याचं दिसून येतं. मानवजातीसाठी जे संशोधन लागतं त्या संशोधनासाठी सुद्धा राज्याच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जातं आणि हे प्रोत्साहन पुढे मनुष्यजातीच्या विकासासाठी महत्त्वाचं ठरतं, हे आपल्याला लक्षात पाहिजे. मात्र त्याचा जो हेतू आहे तो हेतूसुद्धा कोण ठरवतं, तर राज्य शासनातील जी लीडरशिप करणारी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून त्या त्या कालखंडामध्ये जे निर्णय घेतले जात असतात किंवा निर्णयाच्या माध्यमातून ज्या ज्या काही बाबी पुढे आलेल्या असतात त्या सर्व बाबी या सर्व घटकावर वेगवेगळ्या पद्धतीचा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच वैज्ञानिकांचं जे काही संशोधन आहे ते कोणत्या दिशेने जावं, कोणत्या दिशेने अभ्यास व्हावा, त्याचा भविष्यामध्ये काय उपयोग आहे, जगाला कशा पद्धतीचा उपयोग होईल, मनुष्य जातीला कशा पद्धतीचा उपयोग होईल, या सर्व गोष्टींचा विचार करून या बाबी ठरवल्या जातात आणि त्या ठिकाणीच राज्य आणि शासनाचा मुख्य रोल असतो. म्हणजे काय की हे दोन शब्द या ठिकाणी आपण मुद्दाम दिले आणि या मुद्द्यांच्या आधारे आपण ही चर्चा केलेली आहे. ही चर्चा करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याने ज्यांना राज्यशास्त्राची अभ्यासाची सुरुवात करायची आहे त्यांनी हा भाग लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला या अभ्यासाची सुरुवात अशा दृष्टिकोनाच्या माध्यमातून करावी लागेल आणि मग आपल्याला राज्यशास्त्राचा अर्थ, व्याख्या आणि त्यानंतरच्या सर्व बाबी शिकून घेणं अभिप्रेत आहे. आज स्पर्धा परीक्षेचं जे युग आपण असं म्हणतो, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे थेरीचं स्वरूप येऊ घातलेलं आहे त्या थेरीच्या स्वरूपासाठी आणि विद्यापीठाच्या परीक्षेसाठी ही चर्चा महत्त्वाची वाटली, त्यासाठी तुमच्यासाठी ही संपूर्ण बाब आपण घेऊन आलेलो आहोत. निश्चित तुम्हाला याच पद्धतीच्या चर्चेच्या माध्यमातून राज्यशास्त्राच्या अभ्यासाची पद्धत आपण पुढे घेऊन जाणार आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आणि जाता जाता हे लाईकचं बटन प्रेस करणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.